Sindhu reporter live आयोजित आणि तनिष्का काजू फॅक्टरी पुरस्कृत गणपती सजावट स्पर्धा दोन हजार एकोणीस या आमच्या स्पर्धेला चांगला प्रतिसाद लाभत आहे. आमचे वाचक, जाहिरातदार, हितचिंतक यांच्याकडूनही भरभरून प्रतिसाद मिळत असल्यामुळेच ही स्पर्धा आम्ही अधिक जोमाने करीत आहोत. म्हणूनच आपणही लवकरच सहभागी होण्यासाठी प्रवेश फी भरून आजच आपला प्रवेश निश्चित करा.
हार्दिक शुभेच्छा.
सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. Sindhu Reporter LIVE यांनी गणेश सजावटीचा उपक्रम हा चांगला राबवला आहे. त्यांनाही आमच्या कुटुंबियांकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी W W W Sindhu reporter live या वेबसाईटला भेट द्या आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
बाप्पा आमचे सौख्यकारक, त्याला हवे तनिष्काचेच काजू मोदक.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
आमच्या येथे काजू मोदक मोठ्या प्रमाणात उपलब्ध. तनिष्का काजू फॅक्टरी, मुक्काम पोस्ट नादवडे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
जय देव जय देव.
सल्लागार ॲडव्होकेट सौ पद्मश्री प्रल्हाद मांजरेकर. संपर्क चौऱ्याण्णव वीस वीस ब्याऐंशी बहात्तर तसेच त्र्याहत्तर पन्नास एकवीस अकरा सहासष्ट.
रत्न खचित भरा तुझ गौरी उरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपूर चरणी घागरिया.
प्रोप्रायटर श्री रवींद्र मनोहर मांजरेकर. संपर्क एक्क्याण्णव सेहेचाळीस छापन्न चौऱ्याऐंशी चोपन्न तसेच शहाण्णव शून्य चार नव्वद चौऱ्याण्णव तेहतीस. चला तर मग आपल्या लाडक्या बाप्पांच्या मोदकांची ऑर्डर आजच बुक करा.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
संपर्क चौऱ्याण्णव वीस चौऱ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
जय देव गणपती बाप्पा मोरया.
गणेशोत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मंगेश लोके, शिवसेना तालुका प्रमुख वैभववाडी आणि वैभववाडीतील शिवसेनेचे पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिक.
गणपती बाप्पा मोरया.